आपण बघतोय अखेर या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. या मोर्चामध्ये योगेश टिळेकर सहभागी झाले. त्याचबरोबर आपल्याला दिसतंय की या ठिकाणी हेमांगी सखोजी ज्या आहेत त्या सुद्धा या सगळ्यामध्ये आता मोर्चात सहभागी झाल्या. सुरुवातीला हा मोर्चा आम्ही दर्ग्याच्या दिशेने नेणार नाही असं सांगितलेलं होतं, मात्र आता ऐन वेळेला हा मोर्चा पुन्हा एकदा दर्ग्याच्या दिशेने निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ही दर्ग्यातली व्हिज्युअल्स आपण बघतोय. या ठिकाणी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज जो आहे तो एकवटलेला दिसून येतोय. सगळेच हिंदू बांधव एकत्र येऊन या ठिकाणी हा जो दर्गा आहे हा दर्गा काढण्याची मागणी जी आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण बघतोय या ठिकाणी बजरंग बलींचा पुतळा घेऊन या ठिकाणी आंदोलक या ठिकाणी सहभागी झालेत. काय नेमकी मागणी आहे?
आमचं जिधर तुम्हारा अली उसके सिर पर हमारा बजरंग बली, जिधर तुम्हारा अली उसके सर पे हमारा बजरंग बली.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की हा दर्गा जो आहे तो अनधिकृत नाहीच आहे, शिवकालीन आहे.
हे तुम्ही ठरवणारे कोण? स्वयंघोषित शिवकालीन दर्गा तुम्ही ठरवणारे कोण? जिथं आता या कोणाच्या घोषणा दिल्या तिथं आता त्यांनी
माहिती अधिकाराखाली हा सगळा विषय समोर आला आहे. सरकारमध्ये याची कुठल्याही प्रकारची नोंद नाहीये, महापालिकेत नोंद नाहीये, तर सरकार दप्तरी नोंद नाहीये, महापालिकेला नोंद नाही. माहिती अधिकाराखाली जे विषय आले तेच विषयाला आम्ही न्यायासाठी मागतोय. आम्ही धर्माविरोध आम्ही न्यायासाठी म्हणतोय. जर अनियमित असेल, अवैध असेल तर मग प्रशासन कारवाई का नाही करत आहे? निवेदनं गेली, दोन महिने निवेदनं गेली, पण त्या निवेदनाचं आज काही उत्तर नाही. आमच्या ह्याच्यासाठीच आंदोलन आहे की आम्ही न्यायाची मागणी केली, पूर्ण प्रशासन करत नाहीये ना कुठलं
पण मुळात हा जो दर्गा आहे तो चारशे वर्षांपेक्षा जुना आहे. आता हा वाद
नाही ना ताई, माहिती अधि
मॅडम, हे सगळं धोतांड आहे. हे महानगरपालिकेची दिशाभूल आहे. जे कोणी भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांनी हे सगळं धोतांड माचलेलं आहे. हा चारशे वर्षापूर्वीचा वगैरे काही नाही. इथं सगळी हिंदू लोकवस्ती आहे. जर इथं चारशे वर्षापूर्वीचा दर्गा असता तर आजूबाजूला सगळी मुस्लिम लोकवस्ती असती. त्यामुळे हे सगळं थोतांड आहे. महानगरपालिकेने हे थोतांड आहे. जे अधिकारी भ्रष्ट आहेत त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हे सगळं थोतांड माचलेलं आहे. त्यांनी मुस्लिम समाजाकडनं पैसे खाल्लेले आहेत, त्यामुळे हे सगळं थोतांड आहे.
इथल्या स्थानिक नागरिकांना या दर्ग्याचा काही त्रास नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सर्व धर्मीयांना.
स्थानिकांना ऐका ना, विषय काय आहे, स्थानिक असू दे किंवा कोणी असू दे, स्थानिक हिंदूंचं असं म्हणणं आहे आणि संविधानाच्या नुसार कायद्याने फुटपाथ हा पथचाऱ्यांसाठी आहे, तो कुठली धार्मिक स्थळं बांधण्यासाठी नाही. आज फुटपाथ रिकामा करून द्यावा ही आमची स्थानिक मागणी आहे.
स्थानिकांच्या मागणीचं काय?
कोणाच्या
स्थानिकांचं म्हणणं आहे की यामध्ये आम्हाला काहीच त्रास नाहीये.
स्थानिक स्थानिकांनी बजरंग बलीचं मंदिर झालं.
हे जे स्थानिक आहेत ना ते बाहेर गेलेत राहायला. मुख्य जे स्थानिक आहेत त्यांचं हे म्हणणं आहे की हा हा दर्गा आम्हाला इथं अडचणीचा ठरतोय.
नाही, स्थानिक म्हणजे इथं आम्ही काय पाकिस्तानात आलोय काय? आम्ही पुणेकरच आहे ना मॅडम. आणि पुण्याच्या कुठल्याही फुटपाथवरती जर असं कुठलं अतिक्रमण, असं कुठलं थडगं दिसलं तर त्याच्या विरोधात पुणेकर म्हणून आम्ही आक्रमक पद्धतीने आमचा विरोध प्रदर्शित करणार.
हा बोला.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने हे सगळे सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते आहेत जे आता आक्रमकपणे सहभागी झालेले पाहायला मिळतात. काही वेळापूर्वीपर्यंत असा निरोप देण्यात आला होता की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत हा मोर्चा घेऊन थेटपणे पोलीस स्टेशनला जातील, या दर्ग्याच्या आजूबाजूला ते जाणार नाहीत असं म्हणण्यात आलं होतं. मात्र आता हे सगळे कार्यकर्ते पुन्हा एकदा दर्ग्याच्या दिशेने निघालेले पाहायला मिळतात. त्यामुळे ऐन वेळेला पोलिसांची सुद्धा तारांबळ झालेली दिसून येते. पोलिसांनी सुद्धा ज्या पद्धतीने नियोजन केलेलं होतं, ही पोलिसांचं म्हणणं होतं जर हे सगळे पोलीस स्टेशनला जाणार असतील तर मग हा इतका सगळा पोलीस बंदोबस्त लावण्याची गरज नव्हती. की आता मात्र आपण बघतोय की ऐन टायमाला पुन्हा एकदा मोर्चाने मार्ग वळवल्यामुळे पोलिसांची ही सगळी गर्दी आवरताना तारांबळ होत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.